पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याबाबतचा प्रश्न लवकर लागणार मार्गी. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. शहरातील जिल्हा क्रीडा संकुलाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस मनपाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा बसविण्यासाठी जागा निश्चित केली आहे. यावर दोन्ही समाजात एकमत होण्यासाठी व स्मारकास किती जागा लागेल याबाबत चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात झूम मीटिंगद्वारे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री यांनी मनपाला पुतळ्याच्या जागेचे व्यवस्थित मोजमाप करावे, वाहतुकीला अडथळा न होता पुतळ्याची उभारणी सुंदर व आकर्षक पद्धतीने कशी करता येईल याचे व्यवस्थित नियोजन करावे असे आदेशित केले. तसेच दोन्ही समाजाला उद्देशून त्या म्हणाल्या की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याप्रती सर्वांच्या मनात एक आदराचे स्थान आहे. शहरात यांचा पुतळा व्हावा ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे जागेचा प्रश्न समन्वयाने आणि सामंजस्यपणे सोडवावा, जेणेकरून पुतळा उभारणीचे काम जलद गतीने मार्गी लागेल असे त्या या ऑनलाईन बैठकीत बोलत होत्या. या बैठकीला जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह मराठा महासंघाचे पदाधिकारी व धनगर समाज बांधव उपस्थित होते.